मित्रांनो, स्वागत आहे Law Express L L B या चॅनलमध्ये. महाराष्ट्रात आज जर आपण पाहायला गेलो सर, सर्वात ज्व ज्वलंत मुद्दा जो आहे तो जरांगे पाटलांचा जो ताफा मुंबईमध्ये पोचलेला आहे तो आहे आणि तो एक जो लढा ज- जरांगे पाटील देत आहेत ते एक प्रेरणादायी लढा आ, म्हणून इतिहासमध्ये त्याची नोंद घेतली जाईल. आज मराठा आरक्षण महाराष्ट्रातील सर्वात ज्वलंत मुद्दा आहे. ही लढाई एका दिवसाची नाही मित्रांनो. मनोजदादा जरांगे पाटील यांनी वर्षानुवर्ष याचे परिश्रम घेतलेले आहेत. संवैधानिक चौकटीत राहून हा मराठा समाजाला न्याय देण्यासाठी एक प्रयत्न करत आहेत, झडपत आहेत ते. आणि आम्ही मुस्लिम समाज या संघर्षातून त्यांना हार्टली एक रिस्पेक्ट करतो, त्यांना सलाम आपण करत असतो. अ, अ, म्हणजे कुठल्याही स संविधानाच्या चौकटीमध्ये कोणालाही धक्का न लागता ते आरक्षण मागतायत. गरजवंत मराठा समाजाला आरक्षण अ, मिळायलाच हवी ही आमचीसुद्धा अ, म्हणजे त्यांना पूर्ण सपोर्ट आहे मराठा समाजाला. त्यांना हे आरक्षण मिळायलाच पाहिजे. पूर्ण मुस्लिम समाज देशातला या मराठी मरा अ, जरांगे पाटीलच्या आंदोलनाला सपोर्ट करत असतात. मनोजदादा आणि समस्त मराठा बांधवांच्या निडर आणि लढाऊ वृत्तीला सलाम अ, आहे आपला. आणि त्यांची जी लढाई आहे ते लढाई यशस्वी होणारच आणि ते मरा म- जरांगे पाटील साहेब जे आहेत ते जिंकणारच, ही आपली डेफिनेटली त्यांना अ, हृदयापासून आपली ती इच्छा आहे. मात्र आता प्रश्न इथं असा येतो, मी देखील एक मुस्लिम आहे, आपलं मुस्लिमांचं काय? मुस्लिमांनी या लढ्यापासून शिकायला पाहिजे की मराठा समाज एकाच्या मागे जर लागला तर ती गोष्ट ते प्राप्त करूनच शांत बसतात आणि ते अ, कोणालाही नुकसानदायी न करता, कोणत्याही प्रकारचे अ, धांगडधिंगाड न करता एक विशिष्ट पद्धतीने मोर्चा क- त्यांनी शांत प्रि प्रियतेने काढलेला आहे. तर हा जो संदेश आहे एक मराठा जरा जरांगे पाटील साहेबांनी एक अ, समाजाला, एक पूर्ण महाराष्ट्राला काय पूर्ण भारताला त्यांनी हा मेसेज आपल्याकरता दिलेला आहे. आणि याच्यातमध्ये सर्वात जास्त रेंगडा रेंगडत दिसताना अब्दुल दिसतो. स अ, अ, सुदैवाने माझे नाव देखील अब्दुलच आहे, पण अब्दुलचा रोल इथं कुठे आहे? या जर या लढ्यापासून अब्दुलने काय घ्यावं आणि काय शिकावं हे आजचा विषय आहे. खरं म्हणजे आजच्या अब्दुल जर पाहायला गेलं तर शिक्षणमध्ये नाही, नेतृत्वामध्ये नाही, समाजहितात नाही, फक्त गोष्ट चालू आहे क्या गोश बंद तर नाही झाला ना? गव्हर्नमेंटने कुठला ऑर्डिनन्स पास केलं गोशबद्दल? कत्तलखाने चालू आहेत का? कत्तलखाने बंद आहेत का? फक्त या विचारात तो अब्दुल अडकलेला आहे, बरोबर? त्याला दुसरी गोष्ट पड पडलेली नाही आहे. ना कोणी खरे या समाजाच्या रहनुमा आहे, ना कोणी राजकीय पक्ष जो मुस्लिम समाजाला पुढे नेऊन नेतृत्व करेल, समाजासाठी ठोस पावले उचलतील असं कुठला नेता नाही. स्वयंघोषित तारणहार फक्त आपसातील कुरघोड्यात गुंतलेले आहेत. समाजाला, पक्षाला दावणीत बांधून ठेवण्याचे काम जे थोडेफार पुढारी लोक आहेत त्याने करून ठेवलेलं आहे. मात्र फुल सपोर्टने मुस्लिम समाजाला पुढे येऊन राजकारण कोणी करत नाही. आणि जे करतं, जसं ओवेसी आहेत, त्यांना देखील काही लोकांचे असं मत आहे की हे बी पार्टीच्या व्यक्ती आहे, अमुक आहे, ढमुक आहे. म्हणजे ते म्हणतात ना, जो पुढे जातो ना त्याचेसुद्धा पाय धरणारे भरपूर लोक असतात आणि समाजातलेच असतात असं म्हणतात. ती जी आपण हे म्हणतो म्हण, ती खरंच आहे. आणि मुस्लिम समाजाने या लढ्यापासून आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आणि ते म्हणतात ना, उस कौम के हालात ऊपरवाला कभी नहीं सुधारता जब तक उस कौम को खुद को बदलने की दिल से इच्छा ना हो. आपल्यांना कसं झालेलं आहे माहिती आहे का? आपल्या हृदय म्हणजे एक निर्जीवपणे झालेलं आहे. आपल्याला स्वतः स्वतःलाच पडलेली नाही आहे की आपला समाज पुढे जावा, आपल्या समाजाने नेतृत्व करावं, आपल्या समाजाने जे कायदेशीर मागण्या आहेत ते मागण्या सरकारकडून मागणी करून घ्यावं. हे या समाजाला मी तरी पाहतो आहे, माझे चाळीस वय झालेली आहे आणि मी तरी असा अनुभवलेला आहे, हा समाज एकदम सुस्त आणि झोपेत शांतपणे नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत झोपेत राहायच्या गोधडीमध्ये मस्तपैकी. याला शिक्षणाची पडलेली नाही, याला रोजगाराची पडलेली नाही. माफ करा, मी थोडंसं माझे वर्ड्स जे ते माझ्याबद्दल सांगतो आहे, कोणालाही म्हणजे वाईट वाटू देऊ नका की मी तुम्हाला एक उद्देशून बोलत आहे. हे माझ्या स्वतःहून मी पाहिलेलं आहे. मी जे वातावरण पाहिलं, ज्या वातावरणामध्ये, ज्या एन्व्हायरमेंटमध्ये मी राहते त्याबद्दल मी सांगतो आहे. याला झोप पाहिजे, याला मटन चिकन एकदम गुटखा अमुक ढमुक हे या समाजाला हे पाहिजे. आणि मटन तर पाहिजेच बुवा. मी जे ते तुम्हाला पाय सांगतो, हप्त्याने हप्त्यात दोन वेळेस तीन वेळेस, भले दोन चार वेळेस आहे ना ते चटणीपोळी खाऊ, मात्र हप्त्याला जे आहे ना कर्ज घेऊ आणि मटण आणू, आणि ते मटण तर बाबा पाहिजेच आपल्याला, बरोबर की नाही? आणि आज नेमकं या समाजाला, या मुस्लिम समाजाला कोणाची गरज आहे? धर्म हा धर्म त्याच्या जोखड्यामध्ये बाहेर पडण्याची याला गरज आहे. धार्मिक ज्ञानसोबत आधुनिक शिक्षणाची याला कास करण्याची गरज आहे. डेफिनेटली धार्मिक ज्ञान असलंच पाहिजे, मी असं म्हणत नाही आणि मी त्याला विरोध देखील नाही. धार्मिक ज्ञान देखील पाहिजे, पण त्यासोबत जगाला जगण्यासाठी, जगण्यात वावरण्यासाठी अभ्यास देखील तेवढाच गरज आहे. बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी असं सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ज्यांनी ते घेतलं तर गुरगुरल्याशिवाय तो राहत नाही. आणि मला तरी वाटतं जो मुस्लिम व्यक्ती शिकलेला आहे तो समाजाला पुढाकार करण्याच्या हेतू त्याच्या डोक्यात राहिलं, त्याला थोडाफार तो हे करायलाच, पण मा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोच. मात्र काय असतं माहिती आहे का, प्रत्येक समाजाला प्रत्येक समाजामध्ये त्याला पाय धरणारे, पाय खेचणारे देखील काही व्यक्ती असतात. म्हणून तो काय करतो, तो तेवढा पुरता सिकडू सिकडून राहून जातो, म्हणून तो पुढच्या गोष्टी करत नाही. या समाजावरती तुम्ही पाहिले असतील तर एवढा अत्याचार जात, मॉब लिंचिंग पाहिला, गौ तस्करीच्या नावाखाली, बांगलादेशींच्या नावाखाली, रोहिंग्याच्या नावाखाली, अँटी मुस्लिमच्या नावाखाली, म्हणजे या समाजाला मारझोड काय एक कॉमन वस्तू झालेली. मुस्लिम समाज म्हणजे या समाजाला एक कचऱ्याच्या डब्यात टाकून दिलेला आहे. आणि ही परिस्थिती का आलेली आहे का हा समाज स्वतःहून जागृत होण्याचा प्रयत्न देखील करत नाही. हा माझं रडणं आहे. मग अन्यायाविरुद्ध ठामपणे उभं राहण्याची या समाजाला आज काळानुसार गरज आहे. कधी जन्माला येतील या समाजात बाबासाहेब आंबेडकरांसारखे नेतृत्व येतील अशी अपेक्षा ठेवणं ठीक आहे, गरजेचेच आहे. पण या समाजात अशा व्यक्ती जन्म घेईल ही का इथंच काय तर सात जन्मापर्यंत कोणी घेऊ शकत नाही. मात्र आपल्यांना देखील त्यांनी जे काही सांगितलेलं आहे की तुम्ही लढा कसा लढावा, तुम्ही धोरणं कसं द्यावे, तुमचा हक्क कसा प्राप्त करावा, त्यांच्या पुस्तकातून शिकण्यासारखं आहे. ते आपण आकलन केलं पाहिजे, विचारात मनन चिंतन केलेलं पाहिजे. आणि हे जरांगे पाटलांच्या नेतृत्वात ते दिसून येत आहे. म्हणून माझ्या मुस्लिम बांधवांनो, आता वेळ आलेली आहे जागे व्हायची, शिक्षण घ्यायची, नेतृत्व करायची, समाजाला न्यायासाठी लढा उभारा. भावा भावनांमध्ये अडकून न राहता विचार, कृती आणि परिवर्तनाच्या मार्गावर चालण्याचा हा जो काळ आहे तो आलेला आहे. समाज बदलायचा असेल तुम्हाला, स समाज बदलवायचा असेल तर सुरुवात स्वतःपासून तुम्हाला करावी लागेल. आजच्या अब्दुल उद्याच्या विचारवंत होऊ शकतो, मात्र तुम्हाला पुढचे आज पाऊल उचलावं लागेल.
जर त्याच्या हातात पुस्तक असेल तरच तो पुढे जाऊ शकतो, अन्यथा दुसरा कुठला मार्ग नाही. जर आणि म्हणून तुम्हाला माझ्या तर कळकळीची विनंती आहे की हक्कासाठी लढा. या हा जो जरांगे पाटील साहेबांनी जो लढा दिलेला आहे त्याच्यापासून शिक्षण घ्या आणि आपण देखील आपल्या कर्तृत्व, नेतृत्व पुढे करण्यासाठी लढा. समाजातले इतर जे कमजोर व्यक्ती आहेत, म्हणजे जे गरजवान व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी हक्कासाठी लढून पहा, एक समाधान व्यक्त होतं मनाला. आणि म्हणून मला वाटलं की याच्यामध्ये एक थोडासा व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या उद्देश कुठल्याही समाजाला, कुठल्याही लोकांच्या वेदना भावना दुखण्याच्या माझ्या मुळीच हेतू नाही आहे. आणि फक्त मला तर असं म्हणायचं आहे की फक्त गोश खाऊ नका, तर गोशच्या सोबत सोबत अभ्यास देखील करा, असं मला म्हणायचे आहे. बाकी ठीक आहे, ज्याला माझे बोलणं आवडलं असेल ते ठीक आहे, नसेल आवडलं तेही ठीक आहे. मात्र आत्ता तरी वेळ आलेली आहे जागे होण्याची, एकं एकत्रित होण्याची, संघटित होण्याची आणि शिक्षण घेण्याची. धन्यवाद.